बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ वृंदा कांबळी लिखित कथा विहिरीचा तळ. सोनू बाळा, जाताना इकडे ये, काकूने आपल्या नातीला खोलीतून ओरडून सांगितले. कॉलेजला जायला निघाली निकिता आपल्या आजीच्या खोलीत येत म्हणाली, काय ग आजी, काही काम आहे का की औषध आणायची आहेत? नाही ग, काम तसं काहीच नाही. एक गोष्ट सांगायची आहे. तू बाईकवरून जातेस ना, सावकाश एका बाजूने जा आणि हे बघ, मी तुला काय सांगते ते नीट लक्षात घे. तू मला आपली आजी नाही मैत्रीण मानतेस ना? निकिताने आजीच्या गळ्यात हात टाकीत लाडे लाडे म्हटलं. होच, मुळी आहेच माझी ही फेवरेट फ्रेंड आजी. दोघीही हसल्या. हे बघ, तुझ्याकडे कोणाची नजर पडेल, कोणी तुला काही विचारेल तर प्रथम मला सांग. मी त्याची मुलाखत घेईन. माझ्या पसंतीला तो उतरला ना तर मीच ठरवून देईन. मग तुझ्या आई पप्पाला सांगेन. पण तू मात्र स्वतःहून कोणताच निर्णय घेऊ नकोस, समजलं ना? हो ग आजी, किती वेळा झाला हे सांगून, मी नाही काही ठरवणार. आणि आजुडे, मला आधी शिकायचं आहे भरपूर, मग तूच ठरव माझं लग्न. झालं तुझं समाधान? हो हो झालं. दोघीही खळखळून हसल्या. निकिता हसत हसत बाहेर गेली. काकू गॅलरीत जाऊन खाली पाहत राहिल्या. पाठीवर स्लॅक्स लावून दिमागदारपणे बाईकवर बसणाऱ्या नातीकडे पाहून त्यांना तिचा खूप अभिमान वाटला. आपल्या आजीला हात दाखवून वेगाने जाणाऱ्या निकिताकडे त्या पाहतच राहिल्या. सुंदर, हुशार, तडफदार, काहीच कमी नव्हतं निकितात. पण हे तिचं उत्तम असणंच काकूंच्या चिंतेचं कारण होतं. कोणीतरी तिला कॉलेजमध्ये मागणी घालील, ही साधी भाबडी पोर कोणाच्या अर्जवाला बळी पडेल, पोरीचं आयुष्यभराचं नुकसान होईल. एवढी हुशार, समंजसपणा, एवढं सौंदर्य, या सगळ्या उत्तमाला चांगले स्थान मिळाले पाहिजेत. या पोरीला थोडेही दुःख वाट्याला येता नाही, यासाठी मी माझी सारी शक्ती खर्ची करीन, पण पोरीला अनिष्टापासून वाचवीनच. काकू स्वतःशीच बोलल्या. काकूंच्या मनावर अलीकडे निकिताच्या सौंदर्याचे, तिच्या हुशारीचे, तिच्या तडफेचे दडपण यायचे.
या पोरीच्या आयुष्यात काही वाईट घडता नये या चिंतेनेच मग त्या ग्रासल्या जायच्या. त्यांना आठवत राहायचं स्वतःचे उमलत्या तारुण्यातील ते दिवस. आकर्षण, तारुण्य, अविचारी, अविवेकी, आतताई वागणे आणि सगळ्या आयुष्याचे मातेरे होता होता दोन्ही हात उभारून कोसळणारे आभाळ तोलून धरावे तशी सर्व शक्ती एकवटून आपण तोलून धरलेला आयुष्याचा तोल. निकिता कॉलेजमध्ये मुलगा व सून आपापल्या ड्युटीवर गेली की दिवसभर घरात काकू एकट्याच राहायच्या. मग एकट्या बसल्या की सगळा भूतकाळ उभा राहायचा समोर. परत परत त्या घटनांची उजळणी व्हायची मनात. कोकणातलं ते खेडं, शिक्षणाची सोय नाही, तरी मॅट्रिकपर्यंत आपण शिकलो. पुढे सगळा अंधारलेला भविष्यकाळ, दिशाहीन बनलेला. बाबांचे तुटपुंजे उत्पन्न, कसा तरी रखडत रखडत घराचा चाललेला गाडा, मागची शिकणारी भावंड, मोठ्या ताईच्या लग्नाच्या वेळी अख्ख्या घरादाराला झालेला ताप साऱ्यांनी सोसलेला. ताईच्या घरातून तिचा होणारा छळ कानावर पडून काळजाला चटके बसायचे. पण दोन मुलांसह तिला परत आणण्याचे धाडस नव्हते कोणामध्ये. तिच्या नशिबावर तिला सोडून दिलेलं. मॅट्रिक होऊन आता पुढे काय करायचं, कुठे जायचं, कोण मार्ग दाखवील, घराचे फाटलेले आभाळ कसे शिवायचे? अनेक प्रश्नचिन्हांच्या गराड्यात दिवस रेटत असताना अचानक आबाचे आलेले पत्र भविष्याची दिशा ठरवणारे ठरले. आबाला सरकारी खात्यात क्लार्कची नोकरी मिळाली होती. पुढच्याच महिन्यात घरी आलेल्या आबाने आईसमोर नवीनच प्रस्ताव ठेवला. मी हिला माझ्याकडे घेऊन जातो. इथे राहून काय करणार आहे? माझ्याकडे ती जेवण करील. मेसमधले माझे जेवण मला टाळता येईल. तिला तिथे एखादा कोर्स देईन. तिचा खर्च मी करेन. पण मग तिचे पुढचे शिक्षण पूर्ण होईपर्यंत मी घरी पैसे पाठवू शकणार नाही. तिचे मन आनंदाने बागडू लागले. चला, हे गाव सोडून बाहेरचे जग तर बघता येईल, पुढे काहीतरी शिक्षण घेता येईल. आईनेही आबाच्या प्रस्तावाला लगेचच मान्यता दिली. पुढे सांगितले, तिला कुठेतरी नोकरीला चिकटव आणि तिकडेच एखादे स्थळ बघून लग्न करून टाक. आईला जणू ही पोरीची लग्नाची ब्यात नको होती. ताईच्या लग्नाच्या अनुभवातून सगळे ताऊन सुलाखून निघाले होते. ताईच्या लग्नाच्या वेळी काढलेले कर्ज फेडता फेडता नाकी नऊ आले होते. तरुण आबा अक्काली प्रौढ दिसू लागला होता ताईच्या लग्नात. हे सगळं तिला मनावर कोरून राहिलं होतं.
आबाने तिला आपल्याबरोबर रत्नागिरीत नेले. 10 बाय 12ची एक रूम, कोपऱ्यात एक छोटीशी मोरी, बाहेर बाथरूम, सगळ्यांसाठी एकच असलेला संडास. त्यात दोघंही राहू लागले. सकाळीच उठून आबाचा डबा तयार करणे, कपडे धुणे, रहाटाचे पाणी काढून आणणे, सगळे ती पटापट करायची. नोकरी मिळेपर्यंत तू इथे कॉलेजला जा, आबाने सांगताच तिला आकाश ठेंगणं झालं. कॉलेजचं दुसरं वर्ष. तोपर्यंत तिने कॉलेज करता करता टायपिंग केलं होतं. कॉलेजच्या दुसऱ्या वर्षाची सुरुवात झाली होती. ती एका साईडने मान खाली घालून जायची व तशीच यायची. कॉलेजच्या वक्तृत्व स्पर्धेत तिने नंबर मिळवला होता, पण तिला मैत्रिणी फारशा नव्हत्या. आणि एके दिवशी सिनियरच्या वर्गातील शेखर पालकरने तिला प्रपोज केले. शेखर दिसायला चांगला होता. यावेळी तो बीकॉमला होता. त्याच्या घरची परिस्थिती चांगली होती. सगळं योग्यच होतं. मला थोडा वेळ दे विचार करायला, असं म्हणून ती बोलायची थांबली होती. रात्रभर तिने विचार केला होता. शेखरमध्ये काय कमी आहे? त्याच्याशी आपले लग्न झाले तर काय परिणाम होतील? तो परजातीचा तरुण, एवढी एकच बाब सोडली तर लग्न या विषयात नाव ठेवण्यासारखे काहीच नाही शेखरमध्ये. बरं, माझे लग्न मीच नाही ठरवले तर ती जबाबदारी आबावर येईल. तो स्वतःचे जीवन जगेल की बहिणींची लग्न करीत राहील. मी जर स्वतःच माझे लग्न जमवले तर माझ्या लग्नाचा खर्च वाचेल. तो खर्च आबा घरासाठी व मागच्या भावंडांसाठी, नमा व बापूंसाठी करू शकेल. पण परजातीचा असल्याने आपली बदनामी गावात होईल एवढंच. पण इतर अनेक समस्या सुटतील. खूप विचार करून तिने निर्णय घेतला आणि नंतर तिने शेखरला होकार कळवला. तो कळवताना तिने मनाचा निर्धार केला की काही समोर येईल त्याला धैर्यानं तोंड द्यायचं. पुढे वाढून ठेवलेल्या संकटांची तिला स्वप्नातही कल्पना नव्हती. बँकेची जाहिरात बघून तिने सहज म्हणून अर्ज केला आणि ती सिलेक्ट झाली. कोऑपरेटिव्ह बँकेत सुरुवातीला पगार बेताचाच होता. काम भरपूर करून घेत, पण स्वावलंबनाचा एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण झाला होता. शेखरशी काहीतरी निसटती भेट होई. अजून त्याला नोकरी नव्हती. शेखरशी संबंध तोडून टाकावेत असे तिने ठरवलेही. ती राजरोसपणे भेटूही शकत नव्हती. तो बँकेच्या आजूबाजूला घिरट्या घालायचा. कधीतरी नजरभेट, कधीतरी निसटता संवाद व्हायचा, पण बोलायला वेळ नसायचा. कोणालाही संशय येणार नाही अशा प्रकारे वागावं लागायचं.
तिच्या मनात विचारांचं द्वंद्व चालू होतं. तोडावेत का हे संबंध? पण त्याच्या घरी त्याच्या मित्रमंडळींना आणि नातेवाईकांना माहिती झालंय असंही त्यांनी सांगितलं होतं. आपण हे संबंध तोडले तर दुसरीकडे लग्न होऊन सुखाने राहू शकणार नाही. कुठून तरी ते घरातल्या माणसांच्या कानावर आलेच तर केवढा उत्पात घडेल. कदाचित आपल्याला घरात त्रास होईल, कदाचित आपला तो संसार मोडेल. त्यापेक्षा आहे तेच स्वीकारून त्यातून मार्ग काढावा. आपण एक चूक करून तर बसलोय, आता त्याची मिळणारी फळं निमूटपणे स्वीकारायची. दारावरची बेल वाजली आणि काकू विचार तंद्रीतून बाहेर आल्या. कॅमेऱ्यात पाहिले, कुरिअरवाला आला होता. सुनेने ऑनलाईन मागवलेले काही असावे. सही करून काकूनी बॉक्स आणून ठेवला. निकिता कॉलेजमधून जेवायला यायला अजून खूप वेळ होता. स्वयंपाक करून झाला होता. टीव्ही लावावा असेही त्यांना वाटले नाही. त्या कोचावर तिथेच लवणल्या. डोळे मिटून घेतले, पण झोप काही येत नव्हती. ही झोप येण्याची वेळही नव्हती. मिटल्या डोळ्यांपुढे सगळा भूतकाळ सरकत होता. जीव घुसमटवून टाकणाऱ्या आपण केलेल्या तडजोडी, आपण कोणाला त्रास द्यायचा नाही या उदात्त विचारातून धाडसी निर्णय घेतला खरा, पण आपणच वाईट ठरलो. सगळे नातेवाईक दुरावले. ज्या आबाला त्रास होऊ नये म्हणून आपण या अग्निदिव्यात उडी घेतली तो आबाही आपल्याला दुरावला. आपण एकाकी पडलो. दिलेला शब्द पाळणे या एका सत्वासाठी इतकं सोसणं, इतकं हे सगळं सांगण्याचं, कोणाजवळ मन मोकळं करण्याचं धाडस कधी केलंच नाही आपण. तशी कोणी विश्वासाची जागा मिळालीच नाही. शेखरशी लग्न करून त्याच्या घरात पाऊल टाकलं आणि नव्याच संघर्षाला सुरुवात झाली. शेखर म्हणाला होता, मी तुला इथे जास्त दिवस ठेवणार नाही, आपण इथून बाहेर पडू. पण केव्हा, किती दिवस इथं राहायचं? त्याला शेखरकडून उत्तरच नव्हते. वडिलांकडे शेतावर कामाला यायच्या बायका तशाच सगळ्या शेजारी पाजारी. शेखर एकटा शिकलेला. सुरुवातीला त्या माणसांना आपलं म्हणणं म्हणजे शहारल्यासारखं वाटायचं. शेखरचा एक काका संध्याकाळी घरी आला की त्याच्या घरात रोज तमाशा चालायचा. बायकोला नाहीतर एखाद्या पोराला तो बदडायचा. मग मोठ्याने आरडाओरडा, पळापळा, शिव्याशाप हे रोजचंच झालं.
पहिल्या काही दिवसात तिला खूप भीती वाटलेली. शेखर, मला खूप भीती वाटते रे, आपण लवकरच बाहेर पडूया. अगं तो दारू पिऊन आलाय, त्याचं रोजचंच चाललं असतं. ते आपल्या घरात मारामारी करतात, आपल्याला काही नाही करणार. तू कशाला घाबरतेस? शेखर, मला असल्या वातावरणाची सवय नाही रे. प्लीज आपण आता जाऊ कुठेतरी दुसरीकडे. होय होय जाऊया, पण एखादा महिना तरी होऊ दे लग्नाला, नंतर आपलं स्वतंत्र आयुष्य आहेच. लग्नानंतर तो एक महिना ती कशी जिवंत राहिली याचे आज तिचे तिलाच आश्चर्य वाटत होते. एक महिन्यानंतर ती घरातून काहीही न घेता बाहेर पडली. भाड्याच्या 2 खोल्यांच्या जागेत संसाराची सुरुवात केली. जेवण करण्यासाठी आवश्यक सामान, भांडी, स्टोव्ह इथंपासून सगळी खरेदी करावी लागली. दोघांची नोकरी असली तरी पगारही थोडेच होते. केवळ संसाराचे साहित्य जमवण्यात अर्धे आयुष्य खर्ची पडले. मुलगा व मुलगी कौस्तुभ आणि श्यामल, 2 मुलांची शिक्षण, संसाराचा खर्च हे सगळं निभावताना किती काटकसर, किती तडजोडी केल्या. पण निभावलं एकदाचं सगळं. हळूहळू शेखरच्या घरातील जुनी मंडळी निघून गेली. प्रथम वडील गेले, आई तर आधीच गेली होती. पुढच्या पिढीचे आणि काकूंचे फार चांगले जमायचं. सणावारी सगळे एकत्र येतात, हास्य विनोद, थट्टा मस्करी मजेत राहतात. काकू रेलून बसल्या बसल्या सगळं आठवत होत्या. मुलं आपली हुशार निघाली म्हणून आज हे म्हातारपण सुखात आणि आरामात जात आहे. कौस्तुभ शिकला, चांगल्या कंपनीत वरच्या पोस्टवर आहे. श्यामल डॉक्टर झाली, आपल्या डॉक्टर नवऱ्याबरोबर इंग्लंडला गेली. सगळं कसं सुरळीत चाललंय. शेखर गेला त्याची उणीव भासते मधून मधून, पण मुलाच्या संसारात मुलगा, सून, नात तिघेही प्रेमाने वागतात. आपणही आपला त्यांना त्रास होणार नाही याची काळजी घेतोय. स्वयंपाकाचे, नाश्त्याचे मीच करते. घर कामाला बाई आहेच. सगळं व्यवस्थित चाललेलं असताना आज काकूंच्या हळव्या बनलेल्या मनाला निकिताची, त्यांच्या नातीचीच चिंता ग्रासून राहिली होती. निकिता चांगली मुलगी आहे, त्यांचं मन त्यांना सांगे. मग आपण काय वाईट होतो काय? पण आपण घेतलाच ना चुकीचा निर्णय, त्याचे प्रायश्चित्तही भोगले एकटीनेच. पण त्यात सगळे व्यक्तिमत्वच आपले उलटे पालटे होऊन भरडून निघाले. संसार, घर, मुलांची शिक्षण एका चाकोरीबद्ध जीवन मार्गावरून दमछाक होईपर्यंत, भोवंडून जाईपर्यंत आपण धावत राहिलो.
आपल्याला आता आधार वाटतोय तो कौस्तुभचा आणि निकिताचा. आपलं लग्न, लग्नानंतरचा घरातील प्रवेश, बापरे, त्यांचे अंग शहारलंच. नको रे देवा बाबा, असं काही माझ्या लाडकीच्या वाट्याला येऊ देऊ नकोस. त्यांनी पाल झटकावी तसा तो विचार बाजूला ढकलण्याचा प्रयत्न केला. त्या तो विचार बाजूला टाकण्याचा प्रयत्न करीत होत्या आणि ओढाळ जनावरासारख्या त्या आठवणी मनात घुसत होत्या. आंतरजातीय विवाहाला त्या काळात समाज मान्यता नव्हती. शेखरचे चार मित्र, भाऊ, वहिनी वगैरे 20 एक मंडळी आणि काकूंकडील त्यांच्या चार मैत्रिणी एवढीच माणसं होती. मंदिरात साध्या पद्धतीने लग्न झाले. लग्न लावणाऱ्या भटजींनाच जेवणाची ऑर्डर दिली होती. घरी यायला संध्याकाळ झाली होती. वाडीत प्रवेश करताच तिने शेखरच्या वहिनीकडे विचारायला सुरुवात केली होती, हे का आपलं घर? ती म्हणे नाही. पुढे 2-4 घरे गेल्यावर एखादे चांगलेसे घर बघून ती परत विचारी, हे काय? ती म्हणे नाही. थोडा चलाक लागतला वैता कायला हा. काकूंना गावठी बोली भाषा बोलायची व ऐकायची सवय नव्हती. शेखरच्या घरातील मंडळी अशी भाषा बोलत असतील असा तिने कधी विचारही केलेला नव्हता. गोरा गोमटा उमदा वक्तृत्वाने आपली छाप टाकणारा हसरा शेखर तिला आवडला असला तरी त्याचे घर, त्याचे सराउंडिंग यांचा विचार कधी तिच्या मनात आलेलाच नव्हता. तसा विचार करावा असे तिला कधी वाटलेही नव्हते. एकदाचे घर आले. दारात एक काका विडी ओढत बसला होता. यांना पाहून तो उठला व बाजूला गेला. कोणीतरी नवीन वधूच्या डोक्यावरून भाकरीचा तुकडा व पाणी ओवाळून टाकले. माझघराच्या उंबरट्यावर ठेवला तांदळाने भरला तांब्या तिने पायाने ढकलला आणि आत पाऊल टाकले. घर केवढे तरी अवाढव्य. माझघराला सगळीकडून खोल्याच खोल्या. एका खोलीतून कोणीतरी चटई आणून टाकली. तिला बसायला सांगितलं. शेखर तर अगदी परक्यासारखाच वागत होता. घरातल्या बायकांच्या कोंडाळ्यात तिला सोडून तो बाहेरच्या ओटीवर गेला. बाहेरची ओटी दोन भागात विभागलेली होती. चारही बाजूनी ओटा बांधलेला. इतर सगळा उघडाच भाग होता. ती चटईवर बसून घराचे निरीक्षण करीत होती. नवीन वहिनी, नवीन काकी बघायला सगळी मुले बायका भोवताली जमा झालेली. एक गुटगुटीत मुलगी सरळ येऊन तिच्या मांडीवर बसली.
गो आल्यापासूनच काकीशी लाडी गोळी लातय, कोणीतरी मोठी बाई म्हणाली आणि सगळी हसली. गे आई तुझी धुडी हा, कोणीतरी नाती सांगत होती. कोणी फ्रॉकच्या बाहीने शेंबूड पुसते तर कोणी बोटाला थुंकी लावून पाठीवर लावून अंक काढते, कोणी तोंडात बोट घालून बघतोय. एक एक मुलांना आणि माणसांना ती निहाळीत होती आणि समोरची माणसे तिला निहाळीत होती. इतक्या समोरच्या दृश्याने ती दचकलीच. एका खोलीतून केस पिकलेली, केसांच्या झिपऱ्या असलेली मध्यम वयीन बाई आली. तिच्याकडे रोखून बघत विचित्रसे हसली. तिचे अंग शहारलेच. ती झटकन अंग चुरून बसली. उठण्याची धडपड करताना तिने मांडीवरच्या पुतणीला बाजूला केले. ती बाई आता विकट हास्य करीत तिच्यासमोर भिंतीला टेकून बसली आणि हसतच राहिली. तिची चाललेली घालमेल पाहून कोणीतरी एक बाई समजावणीच्या स्वरात बोलली, गे घाबरू नको, ती काय करूची नाही, ती तशीच हसत राहतली. त्या हसणाऱ्या बाईला दटावत म्हणाली, गे आत्ते बाय गप्प बैस. कोणी एखादी बाई ओरडली की ती गंभीर चेहरा करून गप्प बसे. परत तिचे विचित्र हसणे सुरू होई. तिच्याकडे पाहत हसणं थांबून मध्येच म्हणाली, घे खैसून इलाय तू वाडी वरावड्यातून, सगळी बरी मा. झाल्या प्रकाराने ती गोंधळून गेली होती. या कष्टकरी बायका, पानाचे तोबरे तोंडात ठेवलेल्या, प्रत्येक खोलीतून वेगवेगळी बिऱ्हाडे, माझघर व ओटा सामायिक, बायका अशिक्षित, शेतात राबणाऱ्या आणि ही वेडी आत्तीबाय, यांच्यात आपल्याला दिवस काढायचे. आपण एवढे कसे मूर्ख? शेखरच्या रूपावर, त्याच्या हुशारीवर भाळलो आणि लग्नाचा अविचारी निर्णय घेऊन मोकळे झालो. त्या एका चुकीची फळे आयुष्यभर सहावी लागणार आता. बाप रे, असं तडजोडींचं मुरड घालीत कसं जगणार आपण? पुढ्यात आलेला चहाचा कप तिने घशाखाली ढकलला. तिला आता आतून आतून रडू फुटत होतं. आई, वडील, आबा यांची आठवण येऊन डोळे भरून येत होते. घरात 20-25 माणसे वावरत होती. इकडून तिकडे फिरत होती. भाकरी करपल्याचा, भाजी फोडणीला टाकण्याचा, धूप उदबत्तीचा संमिश्र वास घर घर पसरत होता. एका पुतणीला तिने हळूच विचारले, बाथरूम कुठे आहे? तसं ती पुतणी गंभीर होत म्हणाली, बाथरूम असा मागच्या दाराक, बाहेर बसूचा असा काय? चल मी भरते तुका. ते का बाथरूम खेका, झाडा बुडी बस चल, मी येतय वांगडाक. ऐकून तिचे डोके गरगरू लागले. पुतणीला तिने विचारलं, विहीर कुठे आहे? बावडी लांब असा आहे सून. वेडी हसतच होती. वेडीच्या विकट हास्याचे ध्वनी माझघराच्या भिंतीवर आदळत होते. तिला वाटलं वेडीचे हसणे नव्हे, हे माझेच आर्तपणे रडव्याचे स्वर भिंतीवर आदळून त्यांचे प्रतिध्वनी आपल्या मनात उमटत आहेत. तिला आता दिसत होता खोल काळोखा विहिरीचा तळ. आपण विहिरीत उडी घेतली, तळ खोल आहे. आपण त्या अंधारात खोल पाण्यात गुदमरतोय. आपला श्वास कोंडतोय. आता हातपाय हलवायलाही जमत नाही आपल्याला. खोल खोल काळोखात आपण खाली खाली ओढले जातोय. मृत्यूच आता या गुदमरण्यातून आपल्याला सावरू शकेल. त्यांना आता विहिरीचा तळ जणू खुणावत होता, आपल्याकडे बोलवत होता. त्या दिवशी बावडी लांब असा आहे सून असे ती म्हणाली म्हणून आपण जिवंत राहिलो, नाहीतर त्याच दिवशी हे सगळं संपवलं असतं. पण काही झालं तरी आपल्या निकिताला मी जीवपणाला लावून अशा काळुक्या विहिरीपासून दूर ठेवीन. तिला अशा विहिरीपासून वाचवावंच लागेल. मी करीन ते काम. सोन्या निकी, मी नाही जाऊ देणार तुला त्या विहिरीच्या तळाकडे. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.